मौजे मांडवे 50 फाटा या ठिकाणी कैलासवासी रोहित भाऊ रणदिवे यांच्या पाचव्या पुण्यस्मरणार्थ मोफत पाणपोईचे उद्घाटन बापूसाहेब वाघमारे मित्रमंडळ इस्लामपूर यांच्या सौजन्याने सालाबादप्रमाणे करण्यात आले. गेल्या 5 वर्षापासून सागर पालवे मित्र परिवार मांडवे यांच्या वतीने या ठिकाणी मोलाचे सहकार्य लाभत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे, क्रांतिकारी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष गणेश भाऊ भोसले, माजी सरपंच जयवंत तात्या पालवे, मांडवे ग्रामपंचायत सदस्य पिनू पालवे, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख क्रांतिकारी संघर्ष सेना तथा पत्रकार विजयकुमार कदम साहेब, माहिती सेवाभावी संस्था पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस तथा पत्रकार सचिन रणदिवे, क्रांतिकारी संघर्ष सेना सोलापूर जिल्हाध्यक्ष राजाभाऊ मदने, महादेव कोळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक आबा लावंड, RPI Athawale गट जिल्हा उपाध्यक्ष रमेश धाईंजे, RPI Gavai गट जिल्हा कार्याध्यक्ष वैभव धाईंजे, महाराष्ट्र विकास सेना इस्लामपूर शाखा संघटक मनोज काशीद, संपर्क प्रमुख बाळासाहेब कांबळे, संदीप खंदारे, तानाजी लोखंडे, अभिजित रणदिवे, आप्पासाहेब लोखंडे, रोहित नलावडे, विकास कांबळे, विकास धाईंजे, दादा पाटील, आबा लांडगे, विराग धाईंजे, अजय धाईंजे, आकाश सावंत, क्रांतिकारी संघर्ष सेना माळशिरस शहराध्यक्ष किरण तुपसौंदर, युवा नेते आप्पासाहेब लोखंडे, माळशिरस तालुका उपाध्यक्ष पंढरीनाथ साठे, माळशिरस शाखा मार्गदर्शक रमेश कुचेकर, गोरख लोखंडे, महाराष्ट्र विकास सेनेचे शाखा सरचिटणीस सागर होनमाने, संतोष ओवाळ, सतीश साठे यांच्यासह आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.
आज या ठिकाणी कैलासवासी रोहित भाऊ रणदिवे यांच्या पाचव्या पुण्यस्मरणार्थ मोफत पानपोईचं उद्घाटन या ठिकाणी बापूसाहेब वाघमारे मित्रमंडळ इस्लामपूर यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं हा पालखी मार्ग आहे. ह्या पालखी मार्गामध्ये पुण्याचं काम या ठिकाणी बापूसाहेब वाघमारे यांनी केलेलं आहे. गेली निरंतर असं 5 वर्ष यांच्या माध्यमातून इथं पानपोईचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी आज आम्हाला गेली 5 वर्ष झालं बापूसाहेब आणि मॅडम बोलवतात. आमच्या हस्ते तसेच इतर सर्व सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते या ठिकाणी पानपोईचं उद्घाटन झालं आणि चांगला संदेश समाजामध्ये देण्याचं काम या ठिकाणी बापूसाहेब वाघमारे यांनी केलं. यांना इथून पुढे असंच त्यांचं चांगलं कार्य घडो एवढीच मी प्रार्थना देवाचरणी करतो आणि एवढंच बोलतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
गेले 5 वर्ष पुणे पंढरपूर रोडला आम्ही सहकार्य करत आहे. त्यांच्या मातोश्री रुक्मिणीताई रणदिवे करोनाच्या काळामध्ये बी रोहित भाऊ रणदिवे यांच्या व पुण्यतिथीनिमित्त गोरगरिबाला किट वाटण्याचं काम केलं. सतत व आमच्या पाठीशी तालुक्यातील सर्व कार्यकर्ते साडी वाटप, किट वाटप आम्ही रोहितभाऊ रणदिवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त केलं. आमच्या पाठीशी सर्व कार्यकर्ते उभा राहताना.